नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील कृती क्रमांक तेरा व कृती क्रमांक चौदा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. कृती क्रमांक तेरा, तापमानाची सापेक्ष संवेदना. पहा, त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे, दोन्ही हात क या भांड्यात बुडवल्यानंतर दोन्ही हातांना क मधील पाण्याच्या तापमानाबद्दल कोणत्या संवेदना जाणवतात ते लिहा. तुमच्या उजव्या हाताला जाणवणारी संवेदना, क मधील पाणी उजव्या हाताला थंड जाणवते आणि डाव्या हाताला जाणवणारी संवेदना, क मधील पाणी डाव्या हाताला गरम जाणवते. पुढचा प्रश्न, या वेगवेगळ्या संवेदना जाणवण्याची कारणे लिहा. उत्तर, उजव्या हाताला क मधील पाणी थंड जाणवते कारण उजवा हात आपली उष्णता क मधील पाण्यात गमावतो. डाव्या हाताला क मधील पाणी गरम जाणवते कारण डावा हात क मधील पाण्यातील आपली उष्णता शोषून घेतो. पुढचा प्रश्न आहे, या कृतीचे अनुमान लिहा. केवळ स्पर्शाने एखाद्या वस्तूचे किंवा पदार्थाचे तापमान आपण अचूकपणे सांगू शकत नाही. कृती क्रमांक चौदा, परिसंस्था. परिसंस्थेचे निरनिराळे घटक दर्शवणारे स्मरणचित्र काढा. पहा, त्या ठिकाणी आपण काढून घेतलेला आहे परिसंस्था. त्याचे दोन घटक आहेत, अजैविक घटक आणि जैविक घटक. अजैविक घटकात येतात भौतिक घटक आणि रासायनिक घटक. भौतिक घटकामध्ये येते हवा, वायू, पाणी, बाष्प, सूर्यप्रकाश, मृदा, भूरचना. आणि रासायनिक घटकामध्ये येते असेंद्रिय पदार्थ आणि सेंद्रिय पदार्थ. असेंद्रिय पदार्थांमध्ये येते हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, कॅल्शियम, लोह, सोडियम, पोटॅशियम. आणि पुढे आहे सेंद्रिय पदार्थ, त्यामध्ये येते प्रथिने, कर्बोदके, मेद. नंतर जैविक घटक, त्यामध्ये येते उत्पादक, भक्षक, विघटक. आणि भक्षकचे घटक येतात प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय.